नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की एक नवीन जॉबची अपडेट, ही अपडेट कोणती आहे काय नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळं तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की बँक ऑफ इंडियामध्ये भरती निघाली आहे. हो मित्रांनो, भरती निघाली आहे ती म्हणजे 400 पदांची भरती निघाली आहे. तर हो मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन देणार आहे. पदसंख्या किती आहेत काय नाही, पगार किती असतो काय नाही, याबद्दलची सर्व इन्फॉर्मेशन आणि तुम्ही कशा प्रकारे ऑनलाईन अप्लाय करू शकता याबद्दलची पण ऑल इन्फॉर्मेशन या व्हिडिओ देणार आहे. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळं तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आणि मित्रांनो, जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तिथं बेल आयकॉनच्या घंटीला प्रेस करा. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळं तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. कारण मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी इन्फॉर्मेशन देणार आहे जे तुम्ही आतापर्यंत ऐकले नसेल. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. तर मित्रांनो, तुम्ही ते बघू शकता, बँक ऑफ इंडियामध्ये 400 पदांची भरती निघाली आहे. मित्रांनो, तुम्ही ते बघू शकता, बँक ऑफ इंडियामध्ये 400 पदांची भरती निघाली आहे. तर मित्रांनो, त्यासाठी तुमच्याकडे शैक्षणिक पात्रता कोणती असायला पाहिजे काय नाही याबद्दलची ऑल इन्फॉर्मेशन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळं तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. तुम्ही ते बघू शकता, त्या पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे मित्रांनो, कोणत्याही शाखेतील पदवीधर. होय मित्रांनो, म्हणजे तुमच्याकडे डिग्री असणं आवश्यक आहे. जर का तुम्ही या पदासाठी अप्लाय करत असाल तर तुमच्याकडे कोणत्याही शाखेतील डिग्री असणं आवश्यक आहे. जर असेल तर तुम्ही हा अप्लाय करू शकता, जर नसेल तर तुम्ही त्यासाठी अप्लाय करू शकत नाही. त्यामुळे मित्रांनो, तुमच्याकडे यासाठी डिग्री असणं आवश्यक आहे. जर का तुम्ही फॉर्म भरत असाल तर तुमच्याकडे यासाठी कोणत्याही शाखेतील पदवी असणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला सांगतो यासाठी वयाची अट किती असणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, तुम्ही ते बघू शकता, 1 डिसेंबर 2025 रोजी तुमचं वय 20 ते 28 वर्ष पूर्ण असणं आवश्यक आहे. होय मित्रांनो, म्हणजे 1 डिसेंबर 2025 पासून तुमचं वय 20 ते 28 दरम्यान असणं आवश्यक आहे. आणि मित्रांनो, जर का तुम्ही SC ST या वर्गातले असाल तर तुमच्याकडे 5 वर्ष सूट आहे, म्हणजे तुम्हाला त्यासाठी 5 वर्ष संधी आहे. त्यानंतर मित्रांनो, OBC जर असाल तर तुम्हाला 3 वर्ष सूट आहे. तर मित्रांनो, तुम्ही ते बघू शकता, तुम्ही कोण्या कॅटेगरीमध्ये असाल यांची तुम्हाला निश्चितता असणे आवश्यक आहे. मित्रांनो, तुम्हाला आता सांगतो की तुम्ही कुठं नोकरी लागू शकता, म्हणजे नोकरीचं ठिकाण काय असेल. मित्रांनो, तुम्ही ते बघू शकता, नोकरीचं ठिकाण आहे संपूर्ण भारत. होय मित्रांनो, तुम्ही इंडियामध्ये कुठे पण नोकरी लागू शकते. जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर तुम्हाला इंडियामध्ये कुठेही नोकरी लागू शकते. मित्रांनो, तुम्हाला आता सांगतो की अर्ज करण्यासाठी तुमच्याकडे तुम्हाला किती फीस आहे. तर मित्रांनो, तुम्ही ते बघू शकता, फी आहे जनरल, OBC, EWS यासाठी 800 रुपये. हो मित्रांनो, जर तुम्ही जनरलचे असाल तर तुम्हाला 800 रुपये आहे. जर तुम्ही OBC असाल तर तुम्हाला 800 रुपये आहे आणि जर तुम्ही EWS असाल तर तुम्हाला 800 रुपये आहे. तर मित्रांनो, ही फीस आहे जनरल, OBC आणि EW या लोकांसाठी. आता तुम्हाला सांगतो मित्रांनो, जर का तुम्ही SC, ST, महिला असाल तर तुम्हाला आहे 700 रुपये फीस, तुम्ही इथे बघू शकता. तर मित्रांनो, आणि जर तुम्ही PWD असाल तर तुम्हाला आहे 400 रुपये फीस. मित्रांनो, ही फीसची कॅटेगरी आहे, तुम्ही इथे बघू शकता. मित्रांनो, तुम्हाला आता सांगतो की तुम्ही कशा प्रकारे अर्ज करू शकता. तर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता, अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 10 जानेवारी 2026. मित्रांनो, तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता आणि त्याची अर्जाची पद्धत आहे ऑनलाईन. आणि मित्रांनो, तारीख आहे शेवटची ती म्हणजे 10 जानेवारी 2026. मित्रांनो, या वेबसाईटची लिंक तुम्हाला देणार आहे, तरी तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, मी काय करणार आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या वेबसाईटची लिंक देणार आहे, तुम्ही जाऊन फॉर्म भरू शकता. एकदम चांगली वेबसाईट आहे आणि जर का तुम्हाला जर बँके रिगार्डिंग जॉब पाहिजे असेल तर तुम्ही या वेबसाईटचा वापर करू शकता आणि याद्वारे फॉर्म भरू शकता. मित्रांनो, फी फक्त जनरलसाठी आहे 800 रुपये आणि SCसाठी आहे 700 रुपये. तर मित्रांनो, तुम्ही हा फॉर्म भरू शकता, एकदम चांगला आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बँक ऑफ इंडियामध्ये जागा किती निघाल्या आहेत, काय नाही, तुम्ही कुठे कुठे फॉर्म भरू शकता, काय नाही, वयाची अट काय आहे, काय नाही, त्यासाठी काय काय लागते, काय नाही, याबद्दलची ऑल इन्फॉर्मेशन तुम्हाला या व्हिडिओ दिलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला काय नाही कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला. आणि मित्रांनो, जर का तुम्ही नवीन असाल तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तिथं असलेल्या बेल आयकॉनच्या घंटीला प्रेस करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.